मध्यरात्रीच्या वेळी रस्त्यात थांबवून गाडी बंद करायला सांगितले. त्यावर पानटपरी चालकाने उशीर झाल्याचे सांगितल्याने राग येऊन एकाने लाकडी बांबूने डोक्यात व हातावर मारहाण करून गंभीर जखमी केले. याबाबत मुकेश कुमार शुक्ला यांनी चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी मच्छिंद्र गायकवाड याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार सेनापती बापट रोडवरील एका स्नॅक सेंटरसमोर गुरुवारी रात्री 12:15 वाजता घडलाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी शुक्ला यांच्यावर एका खासगी हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभागात उपचार करण्यात येत आहेत. त्यांची विद्यापीठ रोडवरील प्राईड हाऊस शेजारी श्री पान शॉप नावाची पानटपरी आहे. गुरुवारी रात्री ते पानटपरी बंद करून मोटारसायकलवरून घरी जात होते. यावेळी चेतन स्नॅक सेंटरसमोर त्यांच्या ओळखीचा मच्छिंद्र गायकवाड यांनी त्यांना थांबविले. त्याने फिर्यादीला 2 मिनिटे थांब, तुझ्याकडे काम आहे, गाडी बंद कर असे बोलले. यावर फिर्यादी यांनी त्यास मला वेळ झाला आहे, मला जायचे आहे असे बोलले. त्याचा राग येऊन गायकवाड याने फिर्यादीच्या मोटारसायकलवर लाथा मारायला सुरुवात केली. तो शिवीगाळ करू लागला. तेव्हा फिर्यादी यांनी त्याला असे का करतो असे विचारले. त्यावर त्याने तू जा असे बोलून तेथे ठेवलेला लाकडी बांबूने फिर्यादीच्या डोक्यात मारून जबर दुखापत केली. त्यानंतरही तो पुन्हा लाकडी बांबूने मारहाण करू लागला. तेव्हा त्यांनी बांबूचा मार हातावर घेतला. त्यांच्या डोक्यातून रक्त येऊ लागल्याने त्यांनी आरडाओरडा केला. तेव्हा त्यांच्या ओळखीचे लोक आले. त्यांनी गाडीमधून उपचारासाठी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये दाखल केले. पोलिसांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांची फिर्याद घेतली असून पोलीस उपनिरीक्षक कराड तपास करीत आहेत.